सकाळची सर्व कामे आवरून केस बिस इचरून आता आपण आलो होतो घराबाहेर. आणि घराबाहेर होत्या गाई बी बसलेल्या आणि चंद्रन त्या. त्याच्यानंतर परीचे बकरं चावमेव खूप माऊ आजारी झालेली आहे थोडी, ती पण प्रेमाने माझ्याजवळ आलेली होती. आणि परीचं काय अजून पाय आपला वस्त्राने इकडे ढवळी गाय फ्रांचीन ते निवांत बसले होते. फ्रांची म्हणतो लय दिवसाने आलाय. फ्रांचीला भेटलो भेटलो आणि मा काला असं त्याचं नाव आहे, त्याला आपण उर्फ नाव फ्रांची ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर बरमुडा आपल्या एका साईडला झोपलेला होता. मा काली पण लांबूनच बघत होती आपल्या कॅमेऱ्याकडे, ती पण आज थोडी नाराज होती. मग शेतामध्ये आज आपली पाळी होती ना पाणी भरण्याची, पाणी बिनी भरलं दिवसभर म्हणजे 1.5-2 तास. आपला हा घास आहे बाजूला गिनी गवत आहे, आपल्या घराजवळच हे वावर आहे घासाचं. आणि अजून एक आपलं घासाचं वावर आहे ते दुसऱ्या म्हणजे दुसरीकडे आहे. आणि घराजवळच्या वावराला आपण पाणी भरीत होतो आज. त्याच्यानंतर हे आपलं दुसरं खाल्ल्या मळ्यातलं वावर आपण म्हणतो, त्या ठिकाणी घास कापायला गेलो, घास बीस आणला गायला आणि त्यांना. आणि हे बघा अशा प्रकारे सर्व घास कापून घेतला होता बारीक. आणि चांगलं मोठं वजं करायचं होतं ना. आता घरचे घरी आपले शेळ्या किती गाया किती ना. मी आता घरामध्ये आणि आपल्या आजींचा फराळाचं म्हणजे स्वयंपाक चालू होता बाबांसाठी. हा ना आजी?
हा, बाबांना उपवास आहे आज रविवार.
हे बघा आजी स्वयंपाक करताय, म्हणजे आता बाबांसाठी गॅसवर चुली आहे बघा, चूल आता बंद आहे, चुलीवर आता सगळं कार्यक्रम झाला होता, म्हणजे सगळं जेवण बेवण झालं ना, त्याच्यामुळं आता म्हणजे आजी स्वतः आता इकडं साबुदाणा खिचडी करू राहिले. हा ना आजी?
अशी चांगली परतून घ्यायची.
कारण की आता जवळजवळ 11:30 वाजत आले ना सकाळचे.
मग
मग आता बाबांचा यायचा टाइम झाला मेंढ्यावरून, म्हणजे मेंढ्या यायचा टाइम झाला ना, त्याच्यामुळे आता आजी करू राहिले. हा ना आजी? स्वयंपाक म्हणजे गरम गरम खायला पण चांगलं लागत.
हा, मग चव बाज लागत चांगलं.
बघा आजीला बहुतेक तुम्ही लय वेळेस रेसिपीमध्ये आवाज ऐकला असेल, पण चेहरा का जास्त मी मागच्या कॅमेऱ्याची लाईट नेत नाही. खिचडी गरम होऊ राहिली बा. अशा प्रकारे जवळ आता आजींचं काम चालू आहे, तवर भेटूया आपण बाहेर. सकाळची सर्व कामे आवरून आज आपल्याला दादांच्या लग्नाला जायचं होतं. दादांनी खूप आग्रहाचं निमंत्रण केलं होतं, लग्नाला गेलो, थोडी व्हिडिओ काढली बघा.
सगळे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. सगळे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
लग्न बिग्न आवरल्यानंतर आता वेळ झाली होती घरी यायची. दादांच्या गाडीचं काम करायचं होतं, त्याच्यामुळे ते तिथंच होते, मी आलो. आणि इकडे आजींचे बोंबील नेसायचं काम चालू होतं. बोंबलाच्या काड्या ते निसून घेत होत्या, घाण बिन काढून घेत होत्या. आणि इथं वायबा आणि इथं आपला लांडका बसलेला होता. आणि वायबा तर खूप खुश होता, आनंदी मी आलो होतो म्हणून. त्याच्यानंतर मी सोडल्या जवळजवळ 3ला शेळ्या. आणि आज भरपूर शेळ्या होत्या, पण आपण ही परीने आणली, कारण की परीच्या पायाला लागली तिची बकरण, ती घरीच होती. इथं आता शेळ्या बिळ्या चरत्या आपल्या बघा, सर्व शेळ्या इथं चरू राहिले. आता काही झाडामध्ये गुलतुरं खाते आहे. आपला हा झेंड्याचं वंदन होतं. इथं आपण झेंडा लावतो बघा 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला. तर तिकडे आपला डोंगर आहे भरपूर मोठा. आणि इकडे काही लोकांचे ना बाजूच्या भाऊबंदांचे गहू आणि ते आणि इकडे हरभरे काही ठिकाणी भरपूर असं चांगले. आणि हे बघा, हे आपले 3-4 मोठे आंब्याचे झाड आहे. यांना एकत्रितले खूप मोठे झाड आहे, यांना भरपूर आंबे येतात बघा. आणि आता इथं मेंढ्यामधल्या 2 शेळ्या आहे ना, कारण की त्यांची छोटीशी बकरं आहे ना, मग ते आपल्या शेळ्यामध्येच असतात दिवस. मग मी सोडितो त्यांना, आजींच्या शेळ्या आहे ना. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.